नमस्कार मंडळी, मी bird man Sumedh, Tadoba Andhari tiger reserve या ठिकाणी असतो. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा. सह्याद्री देवराई टोकाईगड या टीमला खूप खूप शुभेच्छा. ते कार्य तर खूप सुंदर करत आहेत. पक्षी जसे एखाद्या काळ्या पाषाणामधून जे झाड उगवतात तशाच पद्धत खडकाळ माळावरती पण झाडं उगवणारी अशी आपली टीम म्हणजे टोकाईगड. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील हा आपला ग्रुप आहे आणि खूप सुंदर कार्य करत आहेत. या टीमला तर माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आपल्या या झाडं लावण्याच्या क्रियेमुळं खूप सारे पक्षी संवर्धन होत आहे आणि हे जे क्लायमेट चेंज होत आहे याच्यावरती पण मोठा परिणाम होतो. म्हणजे काय तर सगळीकडे AC वापरल्या जातात, पण आपल्या ह्या नैसर्गिक AC किती पण ACच्या दुप्पट आपल्याला ऑक्सिजन देत असतात.